मंडळी, या प्रभादेवीच्या ब्रिजवरून इतका सुंदर नजारा दिसतो ना, आणि इतक्या टोलेजंग बिल्डिंग्स, एक नंबर. म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात या बिल्डिंग्स बघून. सगळीकडे कॉन्क्रिटीकरण. आणि आता बघूया आपली 5वी सबस्क्रायबर राईडचा विचार आहे. बरेचसे सबस्क्रायबर, खूप सारे DM आपल्याला येतात आहे, पटापट खटाखट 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 कटाकट कटाकट कटाकट, तर जबरदस्त DM येत आहेत. आणि ह्या इलेक्ट्रिक स्कूटर आहेत ना, त्या जिथे बॅटरी चार्जिंग संपते ना तिकडेच ते ड्रायव्हर सोडून पळून जातात. तर येरे येरे पावसा जाता जाता थोडासा भेट आपल्याला ओळख कर, कारण घरातूनच रेनकोट वगैरे पॅन्ट घालून निघालोय. खर्चात खर्च कसा येतो ना तो बघा. आता डिस्प्ले दिसतायत नंबर, पण त्याची लाईटच गेली आहे.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल motovlogs पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर माझा गेटअप बघून टॉप बॉक्स वगैरे लावला आहे, हेल्मेट आपला रेडी आहे. तर वाटत असेल मी कुठल्या तरी राईडला चाललो आहे, पण राईडला नाही चाललो आहे, मी चाललो आहे मुंबई साईडला ग्रँट रोडला. आणि तिथे खेतवाडी 6व्या गल्लीमध्ये आहे गणपतीच्या ट्रॉलीचं पूजन आहे. तर मिलिंद दादा, गिरगावचे फेमस मिलिंद दादा, तर त्यांच्याबरोबर आज वाजवण्याची संधी मिळते. तर माझ्याबरोबर माझा स्नेअर आहे आणि आपल्याला 6 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे आणि आता वाजलेत 4:30. तर म्हटलं जाता जाता थोडीशी मोटो व्लॉगिंग करू आणि आपल्या मनातल्या गोष्टी नेहमीप्रमाणे तुमच्याशी शेअर करू. तर आपली रुस्तमला सुद्धा थोडंसं रेडी केलेलं आहे आणि काय काय रुस्तममध्ये मी सर्व्हिस सेंटरला जाऊन काय केलेलं आहे ते मी सांगतो. तर चला फटाफट मोटो व्लॉगिंग करूया, कारण रस्त्याला आता पाऊस येतोय का ना आता माहिती नाही. तर चला. तर नमस्कार मंडळी, फायनली 2 आठवड्यानंतर हेल्मेटला कॅमेरा लावला आहे. आपण ताम्हिणी घाटाची सक्सेसफुल राईड केली 30-32 रायडरसोबत आणि त्यानंतर बराच असा गॅप पडला, मोटो व्लॉगिंग काही केली नाही. आणि पाऊससुद्धा पडतोय नाही पडत आहे, पडतोय नाही पडत आहे, त्याचीसुद्धा मनमर्जी सुरू आहे.
आणि आपण जेव्हा ताम्हिणी घाटातून जाऊन आलो त्याच्यानंतर इतके अपघात झाले ताम्हिणी घाटामध्ये जबरदस्त, म्हणजे कार ॲक्सिडेंट भरपूर झालेत, बाईकसुद्धा I think झालेत. तर त्यामुळे सुरुवातीच्या पावसाळ्यात सगळ्यांनीच आपापल्या गाड्या जपून चालवा यार, कारण चुकी एकाची असते पण निस्तरावं समोरच्याला सुद्धा लागते ना. तर एक नंबर सुंदर अशी राईड होती, मस्त मेमोरेबल अशी झाली. आणि आता बघूया आपली 5वी सबस्क्रायबर राईडचा विचार आहे. बरेचसे सबस्क्रायबर खूप सारे DM आपल्याला येतात आहे, पटापट खटाखट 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 कटाकट कटाकट कटाकट, तर जबरदस्त DM येत आहेत. आणि येणारी पुढची 5वी जी सबस्क्रायबर राईड असेल ना, तर ती मी विचार करतोय शॉर्ट राईड करायला, म्हणजे 80 ते 100 किलोमीटरच्या आतमध्ये. तर बहुतेक कर्जत हे लोकेशन आपण सिलेक्ट केलेलं आहे आणि बघूया काय त्याच्यात बदल वगैरे झाले तर डेट वगैरे सुद्धा सांगेन मी, कोणी घाई करू नका. इंस्टाग्रामवर मी अपडेट करेन आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. तर मंडळी आता मी चाललो आहे मुंबईच्या खेतवाडीमध्ये आणि खेतवाडीमध्ये मुंबईचा सम्राट हा गणपतीचा Trolly पूजनाचा कार्यक्रम आहे. तर मी चाललेलो आहे आपलं इन्स्ट्रुमेंट घेऊन वाजवण्यासाठी. तर म्हटलं जाता जाता motovlog करू. आणि मुंबईतील गिरगावमधील प्रसिद्ध कच्ची वादक मिलिंद दादा, तर याच्या ग्रुपमध्ये आपण जात आहोत. तर माझा सबस्क्रायबर भीमभाऊ, त्याच्या ओळखी थ्रू आपण चाललो आहे दादाच्या कच्ची ढोलच्या बँडमध्ये वाजवण्यासाठी. तर मी इच्छा सांगितली होती की मला सुद्धा त्याच्यासोबत वाजवायचं आहे. तर गणपतीच्या 2 महिन्याआधी ती इच्छा पूर्ण होते आणि अजून गणपतीला 2 महिन्यांच्या वर आहे. तर आतापासूनच सर्वत्र मुंबईमध्ये त्याची चाहूल लागलेली आहे, बाप्पाची सर्वत्र चाहूल लागलेली आहे. आणि आता हळूहळू, आता जसं Trolly पूजनाचा कार्यक्रम होतोय तसं हळूहळू गणपती बाप्पाचा पाठपूजन, त्याच्यानंतर पाद्यपूजन, असे सगळे सोहळे होत राहणार. आणि ही मुंबई संपूर्ण भक्तिभावामध्ये एकदम रंगून जाणार, तल्लीन होऊन जाणार. आणि याचीच सर्व मुंबईकरांना वर्षभर वाट पाहत असतो, कारण मुंबईतला गणपती आहे ना हा काहीसा आगळा वेगळाच असतो. आणि प्रत्येक गणपतीमध्ये आपला सुद्धा छोटासा खारीचा वाटा असतो. तर गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या आगमनाच्या मिरवणुकीमध्ये तुमचा भाऊ हा बँड वादकाचं काम करतो आणि मला खूप मनापासून आवडतं आणि ॲज अ प्रोफेशनसुद्धा मी ते करतो. तर आता आपण जाऊया आणि जाता जाता बघूया आपल्याला पाऊस भेटतोय काय. तर येरे येरे पावसा, जाता जाता थोडासा भेट आपल्याला, ओळख कर, कारण घरातूनच रेनकोट वगैरे पॅन्ट घालून निघालोय. तर आलास तर थोडं गार वाटेल आणि मस्त होईल.
आणि येताना आपल्याला दादरला आपले जे आणखी एक सबस्क्रायबर आहेत राजेश गुरखे करून, तर त्यांनासुद्धा भेटायचं आहे. त्यांना भेटण्याचं एक स्पेशल रिझन आहे. ते भाऊ आपल्याला थोडीशी मदत करणार आहेत आणि ती मदत कोणती करणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओचा शेवटी समजणार आहे. तर या व्हिडिओमध्ये थोडेसे आपले वादनाचे सुद्धा मी व्हिडिओज टाकणार आहे आणि हा पोचेपर्यंतचा मोटो व्लॉगसुद्धा असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. ओहो, समोर चालल्या पॉर्श, क्या बात है, एक नंबर. DL दिल्लीची गाडी, black black Porsche, Guru motor oil. आयला त्याच्यावर पण हे केलंय ॲडव्हर्टायझिंग motor ऑइलची, क्या बात आहे. एवढ्या मोठ्या करोडोच्या गाडीवर <laughs> motor ऑइलची ॲडव्हर्टायझिंग, don't know. तर आता आपण बांद्रा क्रॉस करत चाललोय माहीम, माहीमचा कोळीवाडा आणि इथे खाडी. तर खाडीतली झाडं पण सुंदर सुंदर हिरवीगार झालेत. आणि ह्या इलेक्ट्रिक स्कूटर आहेत ना, त्या जिथे बॅटरी चार्जिंग संपते ना तिकडेच ते ड्रायव्हर सोडून पळून जातात, जे टू व्हीलर चालवतात ते. म्हणजे काय मूर्खपण आहे. म्हणजे अशा बऱ्याच तुम्ही सुद्धा बघितल्या असतील आणि मी सुद्धा बघितल्यात. म्हणजे इथे चार्जिंग संपली इथेच सोडतात आणि निघून जातात. मग त्यांना काय बॅकअप वगैरे काय काय समजत नाही, कधी येऊन नेतात की काय. आणि या लोकांना काय हेल्मेटची गरज नाही, मोबाईल वापरा, बिंदास चालवतात. बघा तो स्विगीवाला होता, इथे हा झोमॅटोवाला क्रॉसिंगला थांबलाय, काय पडली नाही. तिकडे एक स्विगीवाला चाललाय. या बारक्या बारक्या स्कूटर म्हणजे परवडतात, लोकांना कामधंदे मिळतात, पण सेफ्टी पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे ना. ही लोक सिग्नल नाही पाळत, हेल्मेट नाही घालत, त्यांना कोणी पकडत नाही. आणि आपण एवढा टॅक्स भरून सुद्धा आपल्या टू व्हीलरचा आपल्याला चेकिंगसाठी थांबवलं जातं. हो हो, भरती फुल तलाव झालंय ते, भरती आहे आज समुद्राला भरती आहे का काय?
मंडळी, या प्रभादेवीच्या ब्रिजवरून इतका सुंदर नजारा दिसतो ना आणि इतक्या टोलेजंग बिल्डिंग्स, एक नंबर. म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात या बिल्डिंग्स बघून. सगळीकडे कॉन्क्रिटीकरण, पण जबरदस्त असा ब्रिज आहे, खूप मजा येते इथून चालवायला आणि नजारा पाहू शकता किती सुंदर. तर मंडळी, मी आता आहे महालक्ष्मी स्टेशन आणि इथेच ना बाजूला धोबीघाट आहे आणि जे आपले बाहेरून पर्यटक येतात त्यांच्या गाड्या इथे थांबून हा संपूर्ण धोबीघाट इकडचा दाखवला जातो. तर जबरदस्त, मी सुद्धा काही महिन्यांपूर्वी पहिल्यांदाच पाहिला होता, मला सुद्धा माहिती नव्हतं की इथे आहे करून. तर फार सुंदर आहे. तुम्ही कधी पिकनिकला आलात किंवा महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला आलात तर हा धोबीघाटाचा नजारा एकदा नक्की अनुभवा, जबरदस्त आहे. तर हे संपूर्ण गोल गार्डन, संत गाडगे महाराज चौक उद्यान. तर ह्याला असा वळसा मारून आपल्याला तिसरा का चौथा राईट घ्यायचा आहे, सॉरी लेफ्ट घ्यायचा आहे. आणि इथे जिथे जिथे जाल ना तिथे तिथे वेगवेगळ्या दिशेला तुम्ही बाहेर पडाल, त्यामुळे हा चकवा आहे, चकवा, त्यामुळे योग. आणि बऱ्याचदा माझी सुद्धा पंचायत होते, मी सुद्धा तो लेफ्ट टर्न शोधत राहतो. आणि इथे बऱ्याच वर्षांपासून अंडरग्राऊंड मेट्रोचं I think काम चालू आहे. अंडरग्राऊंड मेट्रो काही 5-10 वर्षांनी मुंबई वेगळीच असणार आहे. मुंबईकरांच्या भविष्यासाठी भविष्याला दाबू नका, नाही तर भविष्य दाबून चिरडून टाकाल. तर फायनली मी पोचलो आहे खेतवाडीमध्ये आणि आता इथून भूल भुलैये भूल भुलैये चालू होणार. इथे आल्यावर तुम्हाला रस्ते माहिती पाहिजेत, नसतील माहिती तरी गुगल मॅपद्वारे तुम्ही जाऊ शकता. तर आता फटाफट पोहोचूया आपल्या लोकेशनला.
1 hour later.
तर मंडळी आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30 आणि जसं मी सुरुवातीला म्हणालो होतो की मी आपले सबस्क्रायबर राजेश गुरखे सर यांना भेटायला चाललो आहे. तर ते कशासाठी, तर ते आता आपण लगोलग जाऊया. इथून 10 ते 12 मिनिटावर आता आहे. आणि आता मी आहे मुख्य कारखाना महालक्ष्मी EMU कारखाना. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, खर्चात खर्च कसा येतो ना तो बघा. आता डिस्प्ले दिसतायत नंबर, पण त्याची लाईटच गेली आहे. काय रे देवा, सगळ्या काय म्हणतात मुसीबत, सगळा त्रास मला एकट्यालाच द्यायचा आहे काय? तर चला बघा, डिस्प्ले बंद झालेला आहे, पण त्याच्यावर आकडे दिसत आहेत, फक्त लाईट नाही दिसत आहे. तर आता लगोलग जाऊया आणि इथून 12 मिनिटावर आहे. तर हा आहे सेनापती फ्लायओव्हर. आणि येताना जसं मी मस्त मस्त बिल्डिंग दाखवलेल्या, तर आता जाताना या काळोखात दिसत आहेत. आणि एकंदरीत vlog कसा वाटला नक्की सांगा. मी गेलो होतो मुंबईचा सम्राट या गणपतीसाठी नवीन ट्रॉली बनवली होती, तर त्या ट्रॉलीची मिरवणूक होती आणि ती ट्रॉली आता गेलेली आहे लालबागच्या कार्यशाळेमध्ये. तिथे आता गणपती बनवायला ती ट्रॉली सगळी मंडळी घेऊन गेलेली आहेत. तर एक नंबर 3 ते 4 तास आम्ही वाजवलं, 3 तास वाजवलं. असं वाटत होतं गणपती आगमन किंवा गणपती विसर्जन आहे. आणि मिलिंद दादामध्ये मी पहिल्यांदाच वाजवलं आणि तिथे आपले 2-3 सबस्क्रायबरसुद्धा मिळाले.
तर खूप छान वाटलं. तुमचं नाव वेळेअभावी मला विचारताना आलं, तर क्षमस्व त्यासाठी. पुन्हा भेटू कधी भेटलो तर.
1 hour later.
तर मंडळी फायनली राजेश सरांची भेट घेऊन झालेली आहे. आता त्यांनी ते म्हणाले कॅमेरा नको ऑन करूया, तर त्यांच्या घरी काय आपण कॅमेरा ऑन नाही केला, तर बिल्डिंगमधूनच बाय करूया. तर चला चला भेटूया. ओके. तर आता फायनली मी निघतोय. हा I think Wadala area आहे, तर चुकलो नसेल तर माहिती नाही. तर आता फायनली घरी जातोय आणि आपण काय वस्तू त्यांच्याकडून घेतलेली आहे ना ती आपण वेगळा व्हिडिओ करूया त्याबद्दल, कारण आत्तापर्यंत मला अशी विश्वासाची मदत मी बोलू शकतो अजून तरी कोणी केलेली नव्हती. म्हणजे छोट्या मोठ्या मदत केली होती. एकदा आपला गोप्रोचा अडॅप्टर खराब झाला होता तेव्हा किरण पाष्टे याने आपल्याला मदत केली होती. तर आता या सरांनी देखील आपल्याला छोटीशी मदत केलेली आहे. तर सो फायनली आता मी घरी जातो आणि आता खूप वाजलेत, 12 वाजलेत आता इथेच. आणि आता मला सगळा रस्ता शोधत शोधत जायला लागणार आहे. मॅप लावतो आणि तुम्हाला घरी जाऊन भेटतो.
तर मंडळी आता रात्रीचा 1 वाजला आहे आणि फायनली आता पोचलो आहे. तर एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जे राजेश सरांनी जे आपल्याला काही गिफ्ट स्वरूपात दिलेलं आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन, रिव्हील करेन. तर आता ह्या व्हिडिओमधून घेतो आहे रामराम, कारण खूप झोप आली. तर चला बाय बाय.